हिवाळा आला म्हणजे गाजरचा हलवा हा प्रत्येक घरामध्ये बनवलाच जातो, कारण भरपूर अशा प्रमाणात गाजरे मार्केटमध्ये अवेलेबल असतात आणि स्वस्त दरात देखील मिळत असतात। चला तर मग आता हिवाळा स्पेशल आपण गाजरचा हलवा आज बनवणार आहोत। तर रेसिपी शेवटपर्यंत बघा, अतिशय अप्रतिम हा हलवा बनत असतो। नक्कीच तुम्हाला ही रेसिपी आवडणार आहे। चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया। तर या ठिकाणी हलवा बनवण्यासाठी मी अर्धा किलो एवढे गाजर घेतलेले होते। गाजर चांगले किसून घेतलेले आहेत। आता दुसरीकडे कढई देखील मी गॅसवर गरम करायला ठेवलेली होती। कढई आपली चांगली तापलेली आहे। आता 2 ते 3 चमचे एवढं मी साजूक तूप ॲड केलेलं आहे कढईमध्ये। तूप आपल्याला चांगलं गरम होऊ द्यायचं आहे। तर आता या ठिकाणी तूप देखील आपलं चांगलं गरम झालेलं आहे आणि आता लगेचच हे किसलेलं गाजर आपण याच्यामध्ये ॲड करून द्यायचं आहे। आणि आता हे सगळं साहित्य चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि झाकण बंद करून 5 ते 6 मिनिटासाठी हे गाजरचं किस आपल्याला सॉफ्ट होण्यासाठी लो टू मीडियम फ्लेमवर ठेवायचं आहे। तर आता मी झाकण बंद करते आणि गॅसची फ्लेम ही लो टू मीडियमच ठेवलेली होती। तर आता या ठिकाणी 5 ते 6 मिनिटानंतर आपल्या बऱ्यापैकी हा हलवा हा सॉफ्ट झालेला आहे। तर अजून मी 3 ते 4 मिनिटभर आता एक वाफ काढून घेणार आहे लो फ्लेमवर। आता हे सगळं परत एकदा मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि परत झाकण बंद करते आणि अजून 3 ते 4 मिनिटापर्यंत अजून थोडा आपण सॉफ्ट होऊ द्यायचा आहे हलवा। तर आता या ठिकाणी 3 ते 4 मिनिटानंतर परत एकदा मी चेक करून बघितलेलं तर बऱ्यापैकी आपला हे गाजरचं किस हे सॉफ्ट झालेलं आहे। आता याच्यामध्ये मी 2 कप एवढं दूध ॲड करते। अर्धा किलो गाजरसाठी 2 कप एवढं दूध हे परफेक्ट आहे। या ठिकाणी मी थोडी साय देखील घातलेली दुधाची। आता हे चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे। तर आता या ठिकाणी मी दूध घातल्यानंतर आता हे चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतलेलं आहे। आता झाकण बंद करणार आहे आणि 3 ते 4 मिनिटासाठी मी लो टू मीडियम फ्लेमवर हे दूध आटून घेणार आहे। आता 3 ते 4 मिनिटानंतर मी परत झाकण उघडून बघितलेलं आहे, तर अजून दूध आपलं थोडंसं शिल्लक आहे हलव्यामध्ये. आता या ठिकाणी मी ड्रायफ्रूट देखील या स्टेजला ॲड करून देते. या ठिकाणी मी काजू बदामाची कूट घेतलेली आहे, पावडर घेतलेली आहे आणि किशमिश देखील ॲड करून घेतलेले आहे. आता हे सगळं साहित्य परत आपल्याला एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण बंद करून अजून 5 मिनिटासाठी हे आपल्याला दूध चांगलं हे ड्राय करून घ्यायचं आहे किंवा आटवून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी 5 मिनिट झालेले आहेत आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकताय की दूध हे पूर्णपणे ॲब्झॉर्ब झालेलं आहे हलव्यामध्ये. आता या ठिकाणी मी अर्धी वाटी एवढी साखर ॲड केलेली आहे. साखरची क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. आता साखर घातल्यानंतर गॅसची फ्लेम मी फुल केलेली आहे, कारण हलवा हा आपल्या बऱ्यापैकी शिजून गेलेला आहे. आता फुल आचेवरच आपल्याला हे साखरेचं जे पाणी आहे ते पूर्णपणे आटवून घ्यायचं आहे, हलवा ड्राय करून घ्यायचा आहे. आता हे सगळं साहित्य मी चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे आणि फुल गॅसवर आपल्याला हे चांगलं आता 2 ते 3 मिनिटभर शिजू द्यायचं आहे. तर आता या ठिकाणी मी वेलची पूड देखील ॲड करून देते. जर का तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही स्किप देखील करू शकतात. आता वेलची पूड घातल्यानंतर परत एकदा आपल्याला हे सगळं साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. आता 2 ते 3 मिनिटासाठी परत आपण हे शिजवून घेणार आहे चांगलं फुल गॅसवर. तर आता या ठिकाणी तुम्ही बघू शकताय की परफेक्ट असा आपला हलवा हा शिजलेला आहे आणि जे काही साखरेचं पाणी झालेलं होतं ते देखील पूर्णपणे आटलेलं आहे. आता या ठिकाणी मी गॅस बंद करते आणि तुम्ही आता बघू शकताय की हलव्याला रंग देखील किती सुरेख आलेला आहे आणि चवीला देखील तेवढाच हा अप्रतिम लागत असतो. नक्की एकदा ट्राय करून बघा. आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. चला तर मग भेटूया आता अशाच नवीन रेसिपीसोबत.